बघा, बांधकाम कामगारांचा फॉर्म भरला होता ना आम्ही, तर त्याच्यामध्ये आम्हाला भांडे भेटले होते. खरं तर भांडे खूप छान होते. बघा, स्टीलची एक कढई होती, एकदम जाड बुडाची आणि एकदम छान होती, म्हणजे वापरायला पण एकदम मस्त होते. त्याच्यानंतर तुम्हाला टाकी, मोठी टाकी होती एक पंचपात्री आणि त्याचं झाकण ते तुमच्याकडे काय म्हणता कमेंट करा. आमच्याकडं तर खरं तर टाकी म्हणता, कोणी पंचपात्री म्हणतं, ज्याच्या त्याच्या याच्यानुसार. हे बघा, तुम्हाला दाखवते अजून कुकर भेटला होता स्टीलचा मोठा कुकर, छान होता. हे पाण्याचं होतं, पाणी घ्यायचं त्याने प्यायला हंड्यात वगैरे. त्याच्यानंतर बघा, कुकरची क्वालिटी इतकी मस्त होती, तुम्हाला सांगते. विकत घ्यायला गेलं तर 1-1.5 हजार रुपयाला सहज येईल. स्टीलचा कुकर होता तो आणि त्याच्यासोबत दोन कुकरचे डबे पण दिलेले होते. हे बघा, तुम्हाला दाखवते कुकर बघा किती छान आहे, जाडचे जाड आणि इतका सुंदर शिट्टी पण होती त्याला, वायसर शिट्टी सगळं होतं. आणि त्याच्यानंतर नाही बघा, डबे दाखवते मी तुम्हाला. डबे म्हणताना की काय असे एकदम पातळ असे नव्हते, खूप छान होते. म्हणजे मला तरी डब्याची क्वालिटी इतकी आवडली ना, खूप आवडली, खूपच छान होते, जाडबुडाचे असे होते. हे बघा, तुम्हाला डबे दाखवते. हे बघा किती सुंदर डबे. खरं तर माझ्याकडे डब्यांचा कुकर नव्हता एक पण, तसे माझ्याकडे दोन कुकर आहेत, पण ना डबे एका कुकरला नव्हते, त्याच्यामुळे कुकरमुळे मी खूप खुश झाली. वरण भात दोन्ही पण सोबत लावता येतं असं कुकर असल्यावर. त्यानंतर तुम्हाला दाखवते हे मसाल्याचा डबा, इतका जड होता तो, एकदम छान होता. त्याच्यामध्ये ना अशा छोट्या छोट्या वाट्या होत्या, 6 वाट्या होत्या त्याच्यामध्ये. आणि तो डब्बा होता, खरं तर माझ्याकडं प्लास्टिकचा आत्ता, पण मी ठेवून देईन नंतर वापरून, सध्या जागा नाही ठेवायला. त्याच्यानंतर हे जग, पाण्याचा जग होता, तर स्टीलचा होता तो पाण्याचा जग, छान होता तो पण. त्याच्यानंतर हे बघा पातेले होते 3, एकात एक एक असे तसे 3 पातेले होते. क्वालिटी इतकी जबर होती त्याची, म्हणजे एकदम छान होती. मला तर लय आवडले, इतके जड होते ना की भारी एकदम. चहाला किंवा दूध तापवायला म्हणून तुम्ही एकदम छान पातेले होते. खरं तर मी वापरणार नाही आता हे, पण तुम्हाला दाखवते आम्ही भेटले म्हणून, नंतर वापरणार आहे. पण खूप छान होते, मला तर इतके आवडले ना की बास काही. त्यानंतर ह्या प्लेटी होत्या जेवायच्या, खूप मोठी साईज पण नव्हती, छोटी साईज पण नव्हती, मीडियम साईजमध्ये आणि ना जाड खूप होत्या, म्हणजे असे पत्रासारख्या नव्हते, जाड वस्तू आणि भांडे असे भारीतले होते. त्यानंतर असे जाड होत्या. आणि त्याच्यानंतर बघा मेन टिपॉय, टिपॉय होता हा, टाकी म्हणतात आमच्याकडे, टाकी म्हणतात, कोणी टिपॉय काय म्हणतात त्याच्या त्याच्या याच्यानुसार, कोणी पंचपात्री, आम्ही टाकी म्हणतो पाण्याची. आणि त्याच्यानंतर हे अशा त्याच्यामध्ये ना छोट्या छोट्या वाट्या होत्या, 8 वाट्या होत्या ना. याची क्वालिटी बघा किती सुंदर आहे, जाडची जाड आणि एकदम सुंदर असे छोटे साईजमध्ये. मला तर लय आवडल्या त्या वाट्या. तर अजून दाखवते मी तुम्हाला. ते आम्हाला आजच भेटलं होतं, आम्ही घ्यायला गेलो होतो तेव्हा आज फोन आला होता त्यांचा, आम्हाला भांडे घेऊन जा म्हणून. हे बघा, एक परात भेटली होती भाकरीची.
आणि छान होती भाकरीची परात पण मस्त होती, म्हणजे छोटी होती पण छान होती, जाड वगैरे ते म्हणजे भातवाडी फक्त हे होती, पातळ होती थोडीशी. पण हे चमचा दुसरा घ्यायचा तो खूप छान होता. पळी पळी एकदम मस्त होती, जाड क्वालिटी होती त्याची. त्याच्यानंतर हे ग्लास भेटले होते चार चार ग्लास एकसारखे होते, चार प्लेटी, 8 वाट्या, 4 ग्लास असे होते ते. आणि त्याच्यानंतर हे बघा डबे होते, स्टीलचे डबे होते. खरं तर एकात एक एकात एक असे 3 डबे होते. आणि हे बघा एक छोटा आणि त्याच्यानंतर तो मोठा आणि तो मोठा असे 3 डबे होते. आणि क्वालिटी पण छान होती डब्यांची, म्हणजे मला तरी आवडले, खूप छान होते डबे पण छान होते, टाकी पण छान होती पाण्याची. तर हे बघा अजून त्याचे झाकणं होते हे डब्यांचे राहिले होते, असं होतं ते. आणि छान होतं. म्हणजे अजून काय राहिलं का मी बघत होते, त्याच्यामुळे ना हे झालं होतं, सगळं दाखवलं होतं मी. नंतर तुम्हाला कसे वाटले ते नक्की कमेंट करा. तर हे बघा हे झाकणं राहिले होते, परातीवरचे झाकणं आहेत ना ते राहिले होते, हां झाकणं राहिले होते. मग त्याच्यानंतर आहे ना.